तेरखेडा जिल्हा परिषद गटात कामं सावंत साहेबाच्या माध्यमातून असतील किंवा मी स्वतः केलेले असतील, भरपूर कामं आहेत. शेतरस्त्याची कामं असतील, बाकी शासकीय योजनाची कामं असतील आणि सावंत साहेबांनी फटाका उद्योगासाठी भरपूर काही योगदान दिले ह्या चार पाच वर्षात. आणि शेतरस्ता असतील प्रामुख्यानं वीस वीस तीस वीस वर्ष रखडलेले शेतरस्ते आहेत. अशी भरपूर कामं आहेत सावंत साहेबाच्या माध्यमातून झालेली आणि आम्ही स्वतः बी केलेले भरपूर कामं आहेत. लोकांचा खूप प्र प्रतिसाद आहे आणि वीस पंचवीस तीस वर्षाला प्रस्थापित आहेत. तेरखेडा जिल्हा परिषद गटात सोळा गाव आहेत. सोळा गावात जर तुम्ही गेलात तर ह्यांना काम तीस वर्षात काम केलं काय दाखवायला सुद्धा नाही. एकही काम नाही त्यांना काय केलं लोकांसाठी किंवा जनतेसाठी. त्यांना कामच नाही दाखवायला की त्यांना काय काम केलं आहे ते. आणि त्यामुळे लोकांचा खूप प्रतिसाद आहे. आमच्याकडे कुठलं पद नाही तरीसुद्धा आम्ही सावंतसाहेबाच्या माध्यमातून असेल किंवा स्वखर्चातून खूप काय कामं केल्यात. वैयक्तिक असतील, सामूहिक असतील, शेतरस्ता असतील, फुलाची कामं असतील, काही भरपूर कामं केल्यात. नाही नाही त्यांना काही काम केलं नाही म्हणून तर लोकांचा इतका आम्हाला प्रतिसाद मिळतोय. त्यांना जिल्हा परिषद असतील किंवा ग्रामपंचायत असेल, कामच नाही त्यांचं काय दाखवायला लोकांसाठी किंवा आम्ही हे काम केलंय, ती काम केलंय. त्यांना जर काम केलं असतं तर आम्ही तयार झालो नसतो आज. लोकातून इतका आम्हाला प्रतिसाद मिळाला नसता. जे तीस तीस वर्ष राजकारण करतात तर तेवढा आम्हाला लोकांतून प्रतिसाद मिळाला नसता ना. ऐंशी टक्के मुस्लिम समाज आमच्यासोबतच आहे. कारण की त्याचं कारण एक आहे की नव्वद टक्के शंभर टक्के मुस्लिम समाज फटाका व्यवसायात आहे. आणि ह्या चार ते पाच वर्षात सावंत साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा पालकमंत्री झाले तेव्हापासून फटाका व्यवसायासाठी साहेबाचं खूप भरपूर योगदान आहे. त्यामुळं मुस्लिम समाज त्यांना माहिती की बाबा एक फोन केला की सावंत साहेब कुठल्याही अडचणीला हजर असतात, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. जास्त फटाका व्यवसायाला दोन तीन वर्षात कसलाच त्रास झाला नाही सावंत साहेबाच्या माध्यमातून. त्यामुळं मुस्लिम समाज आमच्यासोबत आहे आणि राहील. प्राधान्य सर काय रोजगार असेल, तरुणांचे प्रश्न असतील, शेत महत्त्वाचं काय साहेब, शेत आता आता सध्या शेत शेतात जायला काय प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळेस पावसाळा येईल त्यावेळेस माणसांना शेतात जायची भरपूर अडचण असते. शेतरस्ता असतील, बाकी पुन्हा महिलांचं बचत गटाचा विषय असतील. आता हे विरोधक इलेक्शन आलं की थोडंफार काय हे करतात, इलेक्शन झालं की पाच वर्ष कुणाकडे बघत नाहीत. आम्ही तसं ना, आम्ही कुठलं पद नसताना काय नसताना स्वखर्चातून कामं केल्यात आणि शंभर टक्के ह्याच्यापेक्षा जास्त कामं करू. आम्ही नेहमी रात्र कधी बी लोकांसाठी अवेलेबल असतो. तर प्रकार काय आहे की त्यांचाच आता त्यांच्यापाशी विकासाचा एकही मुद्दा नाही की आम्ही ही विकासाचं काम केले म्हणून कुठल्या गावात. तेवढंच म्हणतात पोरं दादागिरीत, पोरं सोरं त्यांना काय कळते.
पोरं सोरं आहेत, पण सर काय विषय की आम्ही एखाद्या सोळा गावात बी असू द्या, एकही माणूस आणून दाखवा की त्याच्यावर आम्ही दादागिरी केली, त्याच्यावर अन्याय केला, त्याच्यावर तुम्ही त्यांनी केलेले शंभर लोक आहेत की त्यांच्यावर अन्याय केलेला, त्यांना पिळवणूक केलेली, त्यांना त्रास दिलेला, असे भरपूर माणसं आहेत. आमचं त्यांनी एक बी दाखवा की आम्ही कोणावर अन्याय केला आहे, कोणाचं म्हणजे छळ केला काय, असं एक तरी माणूस दाखवायला पाहिजे ना त्यांना. आमच्यावर आरोप करून काय त्यांच्याकडे विकासाचा मुद्दाच नाही बोलायला.
हं.
तेवढाच मुद्दा आहे की पोरं सोरं आहे तर त्यांना काय कळतंय. आता त्यांना नऊ तारखेला करून पोरं सोरं काय करतात ती.
आपण या मतदारसंघातील नागरिकांना काय आव्हान कराल?
आव्हान एकच आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या काळातच अं, लाडकी बहिणीची योजना चालू झाली. अशा भरपूर योजना चालू झाल्या. सावंतसाहेब आरोग्यमंत्री असताना तेरखेडासाठी शंभर खाटाचं प्राथमिक अं, आरोग्य केंद्र मंजूर झालं आहे, आता ते चालू होईल लवकरच. म्हणजे अशा भरपूर योजना आहेत. ते स्वखर्चातून तर काही विषय नाही. पुन्हा बारा वर्ष बंद असलेला नरसिंह सहकारी साखर कारखाना चालू केला साहेबांनी, त्या माध्यमातून शेतकऱ्याचा प्रश्न सुटणार आहेत. असे भरपूर विषय आहेत आणि वैयक्तिक काही जरी अडचण असली तरी सावंत साहेब शंभर टक्के प्रत्येकाच्या मदतीला धावून येतात. नाही, येत्या सात तारखेला धनुष्यबाणा चिन्हासमोर बटन दाबून सर्व मी तेरखेडा जिल्हा परिषद गटाचा उमेदवार संदेश उर्फ विकी सोमनाथ चव्हाण व पंचायत समिती गण तेरखेडा गणाच्या सौ पूनम बालाजी घोलप व इंदापूर गणाच्या अरुणाताई शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा एवढं आवाहन करतो.